Reliance Mart.
तिला पावला का पोरगा?
तुम्ही पाव्या होते ना?
अरे ते काय होऊन दे, आता ते तुही पोरी आहे, तू पावे पाहिजे का काका काकाच करत रे का काय?
पावट आहे ती.
काय होऊन दे सुजाता, माया पोरी लगीन मी पावेन, तू ओगीच रे, एक शब्द बोलू नको.
ठीक आहे.
काका ती काय आय हंग्या का पोरीला नावं ठेवते आई. ती मालती तुझी हाऊ हरामते.
मालती का? तुझी आजी ती आजी.
तेच ते.
माझी बोल ना.
तेच ते.
चल सुजाता, पारू आपल्याला जावं, हिला दुसरा पोरगा आलाय पाव्याला, आता त्याला भेटवा जावं.
चला पाहू, चला पाहू कोण आहे तो अठवाऱ्या, शोधून येऊ. ए, तुझं लग्न शोधतायत की?
ओ मालती, मालती, अगं कटे गेली गई? ओ मालती, कटे मेली? डो बाण मेली, कटे गेली दिखेव नाही. घराव बरं बांधले रे, सोन्यावाणी घर दिखते, दखलं बरं आहे एकदम, जाम पैसा आहे.
अरे तात्या, अरे तात्या, कवा आला रे तू? बरं आहे ना? बा बट.
ब ब ब ब तू ब.
अगं डोबाड, तुला कवापासून कवडा हाका मारला मी. हा कटे गेलती तू?
अरे वाड्यात नेटवर्क नाही बघून वाड्यात गेलती.
अग तो मोबाईलचा नाद होड होड, तो मोबाईलचा नाद, तुझे डोळे जातील ना, डाकीन तू डाकी.
अरे आमच्याकडे सब्बो नको मोबाईल पावतात, मी त्यांना नको पाहू.
अग त्या मोबाईल मन रेन ना तू, ते वेडी वेडी होय. हा तुझे डोळे जातील, होड तो मोबाईल.
तात्या अ क बोलतो तू, मी ऐशी वारी बाई या मोबाईल कह करेल काय बोलतो तू?
अग तो मोबाईल मन लागून लागून लोक वेडी झाल्यात. हा ते होड आता मी का सांगतो ते ऐक.
थांब तू, नेटवर्क पावते थांब.
अगं ती अगं हो होड ते, मी का सांगतो, मी का सांगतो ते ऐक.
तात्या का रे? हा हा बोल तू ब.
ती आपली जमीन आहे पाव, हा कवडी एकर जमीन आहे ती.
हा तात्या जाऊ दे, बोलू नको तू तात्या, बोलू नको.
नाही नाही ऐक, मला हिस्सा पाहिजे त्या मन, मला हिस्सा पाहिजे, माझ्या नाव चढला पाहिजे सात बारा मन.
सबन ऐकते का म्हणते तू? हा काका
नाही नाही मला काय नाही माहित, माया बाबाई जमीन आहे, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी पोरटाहीच पायरी चढेन, मला काय माहिती नाही.
काका उभा राहतो, then then तुम्ही सांगितलं ना then, उभा राहतो उभा राहतो.
हा ठीक आहे, मला देव्या पण.
हा दे दे उभा राहतो.
हा ठीक आहे, चल मी जाता, माझ्या आईला ना बरं नाही मी.
हा हा
हा
नीट जा तात्या.
तात्या कवर आला.
शशी बरा आहे का तू? वा ते बा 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 बरा वा.
हा मी एकदम बर
अरे मी आत्ताच आला.
बरं आहे का?
हा बरा आहे मी, तू बरा आहे?
माझं सपन बरं आहे. माई बाय काय म्हणते तुला?
माय नाही बाई, ते नुसती मोबाईल म्हणत घुसले, डोळे जातील ते, तिला लवकरच मोती बिंदू हवाय. पाहू आता का करूया ते ती पाव अजून घुस घुस मोबाईलवर घुस.
तात्या हो तात्या, मी तिला अंगडलं तर त्याला मोबाईल मध्ये रेलाय अख्खा तिथे आगी फोरजी फोरजी करत राहते.
तात्या जा तात्या तू.
ती फोर जी ना फाय जी करते आता, सिक्स जी ना तवा ढोगात जाईन ती, तवा येईन सिक्स जी.
तुमच्या का बापा जाते, मी पावेल नाही तर काय करेल? हा तुम्ही या ना वगैरे
हे मरून दे सर. बाय
आयो कर आया बाबा काय जाते.
बाय ओ बाय
बोलले नाही. हा काय रे? हा बोल शशी, काय म्हणते तू?
बाय मी काय म्हणतो आपले आहे ना, अरे
हा पाहून जरा एक मेसेज आला पाहून दे.
हे हे काय पेपर आहेत, काय पेपर आहेत, आण अटे आण, वाचता येतात का भाऊ?
अरे नाही रे बाबा, आपल्या घरचे पेपर आहेत ते जरा.
काय आहेत पेपर ते, काय आहेत?
अरे आमचे पेपर आहेत, आपले पेपर आहेत जरा. मी काय म्हणतो बाय, मी काय म्हणतो अटी अंगठा देणार.
हा नाही नाही मी नाही त्याला अंगठा. अरे कालच देणार आली भावना कंट्रोल म्हणून अंगठा, जेव्हा सहा सहा वस्तू मिळाला दिवाळी आहे मला, आता काय अंगठा देवे?
अरे बाबा तरी नाही रे आपला. मी काय म्हणता कोणत्या कोणत्या कंटावर जाऊन आली?
हा भावना कंट्रोलच जाणार आली ना काल दिवाळी.
भावना भावना या
हा भावना कंट्रोल जाणार आली, अंगठा देणार आली मी काल जाऊन आली.
तवा काल का? अरे मी काय म्हणतो आपली ती घनश्यामेरी जमीन होती नाही का?
कोणशी घंटा काय घंटा घंटा करेल
अरे बाबा घंटा नाही, घनश्याम घनश्याम.
हो बोल ना, तोंडातला तोंडात बोलते, टाकून आला काय जराशी?
हा अरे टाकून नाही आलं, आपले जमीन होती त्यासाठी तुला अंगठा पाहिजे होता.
हा चल देते.
नाही नाही थांब, आधी वाचून दे तिला जगलं, पण तुला वाचता येते का?
माझ्या पोराने वाचलं ना, काही विश्वास आहे माझ्या पोरावर.
हा जा मग कर का करे ते पोरात ना.
हा त्याचा तू घाबरू नको, तुला देईन मी.
हा ते पोर, हा मला तर जगलं पाहिजे. तू गेली तरी मला पाहिजे. मी घेव्या माया हिस्सा घेव्या.
सबंधी माझा फोन दिला नाही, माझ्या फोन मध्ये फाय जी नेटवर्क पडवे आधी.
फोन तुया मेरे तो माया मेरे तर आयफोन पडले तरी मी पा- पावे नाही काय डावे नाही, हाच पडले तो.
तू दाफा, तुला काय दिसते बघून तू पावे नाही, तू साप दाफा.
मला नाही तुमच्यासारखं मोबाईलचं वेळ.
तुझी अर्धी लाकडं गेली, आता काय पाव्या फोन तू मला सांगते जा ते तू.
हा दे ते अंगठ्या काम कर पहिले, ते अंगठ्या काम कर.
अरे तुम्ही काय भांडवायला आलात काय? आठी मी जमीन आहे का घेऊन आलाय कागदपत्र, तुम्ही कायला भांडवायला लागलात?
हा बोल शशी, तू बोल.
दे दे.